नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे देवशयनी आषाढी एकादशी. तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही सर्वांनी जाऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. तर दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही इव्हिनिंगला आलेलो. तरीही तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे. तर सकाळपासूनच इथे गर्दी असते. तर आमचं खूप छान दर्शन झालं आणि प्रसाद घेऊन आम्ही पुढे निघालो. या मंदिराच्या बाहेरच मार्केट भरतं, ज्या मार्केटबद्दल मी सतत माझ्या व्हिडिओमध्ये बोलत असते. आणि इथे ग्रामीण भागातून बरेच शेतकरी येतात आणि डायरेक्ट तुम्हाला ताज्या भाज्या भेटतात इथे. तर अतिशय छान आणि हे खूप दूरपर्यंत आहे. तर असे इथे बसलेले असतात. तर या दिवसाच्या आधीच्या दिवशीचं जी घटना आहे ती मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर ती अशी की तुम्ही आता समोर बघत असाल की आदल्या दिवशी मी आईकडे काही कारणानिमित्त गेलेले होते आणि मला वाटेमध्ये हे दृश्य दिसलं. अतिशय सुंदर दृश्य होतं, ज्यामध्ये विठ्ठल रखुमाईच्या वेशामध्ये शाळकरी मुलं होती आणि बाकी बरेच मुलं अशी होती, डान्स करत होते. पाठीमागे रथही होता आणि अतिशय छान गाण्यावरती त्यांचे डान्स चाललेले होते. त्यांचे शिक्षक शिक्षिकासुद्धा आजूबाजूला होत्या, आई वडील त्यांचे होते, पालक होते. तर हे दृश्य एवढं छान होतं ना, म्हणजे मला राहवलं नाही. मी अशी गाडी थांबवून बघितलं, थोडंसं शूट केलं, मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून. तर इथे बघा खूप सुंदर मुली डान्स करतायत आणि पाठीमागे तुम्हाला रथही दिसत असेल, त्या रथामध्ये सुद्धा बसलेले आहेत. तर हे सर्व ना रस्त्यावर चाललेलं होतं, म्हणजे रस्त्याच्या साईडला थोडा स्पेस होता, अशा ठिकाणी चाललेलं होतं. आणि त्या दिवशी काहीही एकच वारी निघाली नव्हती, तर अनेक ठिकाणी अशा शाळकरी मुलांचे वाऱ्या चाललेल्या होत्या. पण प्रत्येक ठिकाणी गाडी थांबवून मला शूट करता येत नव्हतं, पण जेवढं शक्य झालं तेवढं मी तुमच्यासाठी इथे शूट करून तुम्हाला दाखवतीये. इव्हिनिंगला मी असे मस्त मसाला ब्रेड बनवलेले होते. तर थोडेसे ब्रेड शिल्लक होते, काल आणलेले होते त्यातले. आणि दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशीचा उपवास होता, तर ब्रेड वाया जाऊ नये तर त्याचं काय करावं म्हणून मी संध्याकाळी असं ठरवलं की त्याचं थोडंसं चटपटीत काहीतरी बनवावं, म्हणजे स्वप्नीलही खातील आणि मीही खाईन, थोडासा नाश्ता होऊन जाईल. तर मी अशा पद्धतीनं कांदा टोमॅटोची छान असं फोडणी दिलेली होती त्याला आणि थोडंसं पाणी पण घातलेलं होतं की त्याच्यामुळे ते ब्रेड जे असतात ना ते पाणी सोक करतात आणि ते खूप जास्त ड्राय होऊ नयेत यासाठी पाणी घातलेलं होतं. आणि असे मी थोडेसे मसाले घालून असं मस्त क्रिस्पी असा मसाला ब्रेड बनवलेले होते. अतिशय छान लागतात, टेस्टी होतात. जर तुमच्याकडे पण असे घरी कधी ब्रेड आणले आणि ते शिल्लक राहिले <laughs> किंवा त्याची एक्सपायरी डेट जवळ आली असेल तर ते असंच टाकून देण्यापेक्षा असं काहीतरी मसाला ब्रेड वगैरे करून तुम्ही खाऊ शकता आणि खूप छान होतात हे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.